सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशाच्या संरक्षणावर व सैन्यांवर काँग्रेसने राजकारण करू नये, मंत्री शिवेंद्रराजे भोसले. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात कोर्टाने सक्षम पुरावे तपासून निर्णय दिला आहे. याबाबतीत जास्त बोलणे संयुक्तिक होणार नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे. काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नसल्यामुळे अल्पसंख्याकांना भीती दाखवण्याचं काम करत आली आहे. मागील अनेक वर्षापासून अल्पसंख्याकांच्या मतांसाठी असे राजकारण काँग्रेस करत आहे, असा आरोप देखील मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केला आहे. ऑपरेशन सिंदूरवर सगळ्या जगाचे लक्ष लागून होतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकुशलतेमुळे पाकिस्तानला माघार घ्यावी लागली. यामुळे विरोधकांकडून या ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न उपस्थित करणं चुकीचं असल्याचं देखील मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
तर मालेगाव बॉम्बस्फोटातील सर्व आरोपी जे आहेत ते निर्दोष मुक्त झाले आज.
नाही बघा, आता शेवटी अ, कोर्टाचा निर्णय आणि आपण सगळे अ, शेवटी न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतो. तर मग कोर्टाचा निर्णय तो अ, कोर्टानं जे काही आहे अ, हे सगळं साक्ष पुरावे वगैरे बघूनच घेतला असणार. त्यामुळे शेवटी कोर्टाचा निर्णय आपण मान्य केलाच पाहिजे. त्याच्यावर आपण वेगळं भाष्य, कोर्टाने दिलेल्या निर्णयावर आपण वेगळं भाष्य करणं मला तरी अ, योग्य वाटत नाही.
अमेरिकेनं भारताला दोन धक्के दिलेत, पंचवीस टक्के जे ते टॅरिफ लावले आणि डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की माझ्या विनंतीवरून भारत पाकिस्तान युद्ध थांबले.
नाही, आता ह्या बाबतीत अ, अगदी आत्ताच्या अधिवेशनामध्ये केंद्र आपलं संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अ, स्पष्ट अ, मी काय झालं, कसं झालं, ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं, का ऑपरेशन सिंदूर हे स्थगित केलं, हे सगळं सांगितलंय. आता आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर विश्वास ठेवायचा का ट्रम्प अमेरिकेत बसून काय तर म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, हा विषय नाही. शेवटी आपला देश आपण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी चालवतात, आपला देश त्यांनी पुढे नेला आहे. आत्तासुद्धा अतिरेक्यांना एक कडक भूमिका घेऊन त्यांची जागा किंवा अगदी त्यांना संपवण्यापर्यंतची भूमिका मोदीजींनी घेतली आहे. जर आपले पंतप्रधान सांगतायत ते आपण खरं म्हणजे भारताच्या यांनी खरं मानलं पाहिजे. बाहेरच्या देशाचा कोणतरी पंतप्रधान आपल्या देशाबद्दल किंवा राष्ट्रपती किंवा काहीतरी बोलतो त्याच्यावर काय फार आपण लक्ष देणं गरजेचं असं नाही. आता टॅरिफचा विषय जर तुम्ही बोलला तर त्या बाबतीमध्ये नक्कीच केंद्र सरकार योग्य धोरणं हे करेल किंवा केली पण असतील. आता मी त्याच्याबद्दल मला काय तेवढं त्यातली माहिती जास्त नाही, त्यामुळे सांगू शकणार नाही. पण नक्कीच भारताला किंवा भारताच्या इकॉनॉमीला कुठेही धक्का पोचल किंवा भारतीय आपले व्यवसाय असतील, कारखानदार असतील, ह्यांना कुठेही धक्का पोचल असं आपल्या सरकारकडनं तरी मोदीजींच्या ह्याच्यामध्ये होणार नाही, याची नक्कीच मी खात्री.